शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल होण्याची संधी. ह्या जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणती पिकं करावी त्याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्या जून अर्धा हा संपलेला आहे आणि अशातच आपल्याला ह्या जूनच्या अर्ध्या महिन्यातच आणि पुढे जाऊन जुलै महिन्यामध्ये देखील ह्या पिकांची लागवड करायची आहे. या पिकांची लागवड करतेवेळी डोंगर उतारी ढाळी जमीन, पाण्याचा निचरा होणारी जमीन, काही पिकांना तुम्हाला मल्चिंग पेपरचा वापर करायचा, बेडचा वापर देखील करायचा आहे, तर काही पिकं आपण पाट पाण्यावर देखील करू शकतो. अशी जबरदस्त महत्त्वाची पिकं जी तुम्हाला निश्चित स्वरूपात मालामाल करतील. मग ही पिकं आहेत तरी कोणती, या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचं कारण इथून मागे उन्हाळ्यात ज्या शेतकऱ्यांनी पिकं केली होती तर ती पिकं आता संपलेली आहे, म्हणजे त्यांचा कालावधी पूर्ण झालेला आहे. आणि आता जर तुम्ही ही पिकं लावत असाल पुढे जाऊन तुम्हाला भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, कोणतं पीक मालामाल करेल, तर पहिलं महत्त्वाचं पीक म्हणजे पावटा लागवड. व शेतकरी मित्रांनो, जवळपास 80-90 दिवसामध्ये चालू होणारं हे पीक आहे, पण भरघोस असं पुढे जाऊन बाजारावर मिळतो, कारण ह्या टायमाला आपल्याला ह्या पिकाला बाजार जवळपास 100 ते 200 रुपये किलो याप्रमाणे झालेला बघायला मिळत असतो. त्यामुळं तुम्ही जर पावट्याची लागवड करत असाल भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न झालेलं बघायला नक्कीच मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल होईल, तर दुसरं महत्त्वाचं पीक म्हणजे टोमॅटो पीक. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला पावसाळी टोमॅटो पिकाची लागवड करायची, कारण उन्हाळ्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट फेल गेलेले आहेत आणि जर आता तुम्ही या पिकांची लागवड करत असाल मिनिमम 500 रुपये ते 1000 रुपये कॅरेट जरी बाजारावर मिळाला, निश्चित स्वरूपात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी शेतकरी आपला मालामाल होईल, तर तिसरं महत्त्वाचं पीक म्हणजे मिरची पीक. हो शेतकरी मित्रांनो, आपण मिरची या पिकाची लागवड करू शकतो. आता लक्षात घ्या, मिरची पिकाची लागवड करते वेळी आपल्याला जी व्हरायटी निवडणं गरजेची आहे तर ही हिरवी देखील आणि लालही करून विकू शकतो. अशा पद्धतीच्या जबरदस्त मिरच्या पिकांची आपल्याला व्हरायटीची निवड करावी लागेल. मिरचीच्या ह्या पावसाळ्यामध्ये व्हरायट्या कोणत्या घ्यायच्या, Milind Bhor यूट्यूब चॅनलवर परवाच आपण व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे, त्यावर अवश्य व्हिजिट द्या, तुमचा 100% फायदा होणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी शेतकरी आपला मालामाल होईल, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी आता उन्हाळ्यामध्ये टोमॅटो लागवड केली होती तर त्यांचे प्लॉट आता संपलेले आहे, पण यावरच आपण काकडीचं बियाणं आणून टोकन करू शकतो आणि ह्याच मांडवाचा उपयोग करून आपण पुढे जाऊन काकडी पिकाचं भरघोस उत्पादन मिळवू शकतो. काकडी पिकाची लागवड आपण दोन प्रकारे करू शकतो, तारकाठी मांडव आणि भुईटी. यामध्ये आपण काकडी पिकाची लागवड करू शकतो, भरघोस असं उत्पादन मिळवू शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करू जेणेकरून पुढे जाऊन शेतकरी आपला मालामाल होईल, तर पुढचं महत्त्वाचं पीक म्हणजे वाटाणा लागवड. व शेतकरी मित्रांनो, डोंगर उतारे ढाळी जमीन, काळीही जमीन असली चालेल, मुरमाडही जमीन असली तरी चालेल, पण लक्षात घ्या, तुम्ही जर वाटाणा पिकाची लागवड करत असाल तर मिनिमम 4 ते 5 तोडे होतात, पण याला बाजारभाव सांगायचा झाला तर 80 रुपये, 100 रुपये आणि 200 रुपये किलो देखील आपल्याला कधी कधी झालेला बघायला मिळतो. भरघोस असं शेतकऱ्याचं उत्पादन झालेलं ह्या वाटाणा पिकामुळं बघायला मिळतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकाची लागवड करावी, तर पुढचं महत्त्वाचं पीक निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला मालामाल करेल, तर ते म्हणजे फरशी लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपण जो वाल प्रकारामध्ये जी फरशी येते ना, तर याची निश्चित स्वरूपात लागवड करणं गरजेचं आहे. भरघोस असं उत्पादन शेतकऱ्याला हमखास मिळणार आहे, कारण याचे तोडे कमी पण भरघोस उत्पादन झालेलं आपल्याला एकंदरीतच बघायला मिळणार आहे. बैठं जाड आहे, फुटवे जास्त आहे, शेंगा जास्त लागतात आणि मार्केटमध्ये गेले असता इतरांपेक्षा तुम्हाला या फरशीला मागणी जास्त आहे आणि बाजारावर देखील निश्चित जास्त प्रमाणे मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर सारी पिकं सांगितली, त्यांचा कालावधी कमी, भरघोस उत्पादन मिळवून देतील आणि शेतकरी आपला निश्चित स्वरूपात मालामाल करतील. त्यामुळं ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि यापैकी कोणत्याही एका पिकाची तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास एकदा चॅनलला व्हिजिट द्या, त्यामध्ये तुम्हाला ह्या पिकांची लागवड ते काढणीपर्यंत संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्यानुसार आपण सांगितलेली आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत्या. कमी दिवसामध्ये भरघोस उत्पादन मिळवून देणारी ही पिकं यांची माहिती मी तुमच्यासमोर सांगितलेली आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.